संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. दादा, संतांच्या संगतीत जा, तुमच्या जीवाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. ही संतांच्या संगतीची ताकद आहे. अरे, वाल्मिक कोळ्यानं काही वेळ नारदांची संगत केली. परिणाम असा झाला की वाल्मिक कोळ्याचा वाल्मिक ऋषी झाला आणि त्याने रामायण लिहिलं. हा कशाचा परिणाम आहे? हा संत संगतीचा परिणाम आहे. बरोबर की ना? किती पाप केलं वाल्मिक कोळ्याने, किती पाप केलं. एक माणूस मारला की एक रांजणामध्ये खडा टाकायचा, असे 7 रांजणं भरले होते. मग एवढं पाप त्याने केलं होतं. ज्यावेळेस तो घरच्या सर्व सदस्यांना विचारला की माझं पाप कोणी वाटून घेईल का, त्यावेळेस वाल्मिक कोळ्याचं पाप कोणी सुद्धा वाटून घेतलं नाही. अरे, ज्या वाल्मिक कोळ्याला राम राम म्हणता येत नव्हतं, मरा मरा म्हणत होता, असा वाल्मिक कोळा संतांच्या संगतीत झाला गेला आणि वाल्मिक ऋषी झाला आणि त्याने रामायण लिहिलं. ही ताकद दादा संतांच्या संगतीची. आणि संतांच्या संगतीत जा, तुमच्या जीवाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल. तात्पर्य एवढंच आहे की अभंगातून जे प्रतिज्ञा करतात ते संत, आणि संतांचीच केव्हाही प्रतिज्ञा खरी होते. युद्धाच्या पूर्वी भगवान श्रीकृष्णाने पुष्कळ सांगून पाहिले, परंतु दुर्योधन ऐकत नाही. शेवटी देवाचाही नाईलाज झाला आणि युद्ध ठरले. युद्धाला मदत करण्याकरता अर्जुन आणि दुर्योधन भगवान परमात्म्याकडे गेले आणि भगवान परमात्म्याकडे गेल्याच्या नंतर सर्वप्रथम दुर्योधन गेला. त्याने विचार केला की आपण या भगवंताच्या पायथ्याला काय जाऊन बसायचे. दुर्योधन गेला आणि भगवान परमात्म्याच्या अंशाला जाऊन बसला. अर्जुन आले, अर्जुन भगवान परमात्म्याच्या पायथ्याला येऊन बसले. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण सरळ वळून बसले, पाहिलं. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण म्हणतात, काय अर्जुना, केव्हा आलास? तेव्हा मागून दुर्योधन म्हणतो, अरे देवा, त्याच्या अगोदर तर मी आलो आहे. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण म्हणतात, काही हरकत नाही, मी प्रथम अर्जुनाला पाहिले आहे, परंतु तुम्ही दोघं जण येथे कशा करता आला आहात हे मला माहीत आहे, परंतु प्रथम माझे म्हणणे ऐकून घ्या व नंतर कोणाला काय पाहिजे ते सांगा. एका बाजूला 56 कोटी यादव शस्त्र सामग्री राहील आणि एका बाजूला मी एकटा राहील. ज्या बाजूने मी असेल ना, युद्ध करणार नाही, हातात शस्त्र धरणार नाही, वाटल्यास युक्तीच्या 4 गोष्टी सांगेन. बोल दुर्योधना, तुला काय पाहिजे? त्यावेळेस दुर्योधन म्हणतो, हा म्हणतो युद्ध करणार नाही, हातात शस्त्र धरणार नाही, मग याचा काय उपयोग? त्यावेळेस दुर्योधन म्हणतो, देवा मला तुझे 56 कोटी यादव शस्त्र सामग्री सह दे. त्याच भगवान श्रीकृष्ण म्हणतात, काहीच हरकत नाही. तसेच अर्जुनालाही विचारतात, बोल अर्जुना तुला काय त्यावेळेस अर्जुन मनामध्ये विचार करतो आणि म्हणतो, देवा, ए देवा, तू एकटा असेल ना तेच पुरे झाले, मला दुसऱ्या कोणाचीच गरज नाही. असा ठराव होतो, युद्ध सुरू होते. युद्धाला 4 ते 5 दिवस होतात, परंतु पांडवांकडील एकही योद्धा मरत नाही, परंतु कौरवांकडील मोठे मोठे रती महारथी वीर मृत्युमुखी पडतात. हे दुर्योधनाच्या लक्षात आल्यावर दुर्योधन पितामह भीष्माचार्यांकडे जातो आणि म्हणतो, पितामह, आज युद्धाला 4 ते 5 दिवस झाले, परंतु पांडवांकडील एकही योद्धा मेला नाही. आपणांकडील मोठे मोठे रती महारथी वीर मृत्युमुखी पडलेत. तुम्ही शरीराने आमच्याकडून आहात, परंतु मनाने मात्र पांडवांकडूनच आहात. हे मर्मभेदक बोल भीष्माचार्यांच्या कानी पडता भीष्माचार्यांना राग आला आणि भीष्माचार्य म्हणाले, दुर्योधना, तुला असे वाटते ना तर उद्या सूर्योदयापासून ते सूर्यास्थायीपर्यंत एकही पांडव या भूतलावर दिसणार नाही, निष्पांडवी पृथ्वी करणार, अशी अघोर प्रतिज्ञा पितामह भीष्माचार्यांनी केली. दुर्योधनाला आनंद झाला, परंतु ही वार्ता इकडे पांडवांना कळाली. सर्व भीम, अर्जुन, नकुल, सहदेव, द्रौपदी सह चिंतेत पडले. त्यावेळेस द्रौपदीने भगवान परमात्म्याचा धावा सुरू केला.
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सकया लावियेला, वेळ का सकया लावियेला, वेळ का सकया लावियेला, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सकया लावियेला, वेळ का सकया लावियेला, वेळ का सकया लावियेला,
कोठे गुंतला
वेळ का सखया लावियेला, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, द्वारकेच्या राया.
कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया आणि वेळ का सखया लावी येला. द्रौपदी भगवंताच्या धावा सुरू करू लागली. का? द्रौपदी खरे पतिव्रता होती म्हणून भगवान परमात्म्याचा धावा सुरू केला. नाहीतर आजकालच्या पतिव्रता सांगूच नका, लईच पतीची सेवा करतात. बरोबर का महिला मंडळ? मी तुम्हाला एक सुंदर दृष्टांत सांगते. एक खरी पतिव्रता होती आणि एक खोटी पतिव्रता होती. आता जुन्या आजीबाईंना मुसळ माहीत असेल. आजी माहितीये का कोपऱ्यातल्या? माहितीये का? अहो बोलत चला, माहितीये का? माहितीये. मग ती एक दिवशी साळ्या कांडत बसली आणि साळ्या कांडत असताना ती पती हाच परमेश्वर. महिला मंडळ सर्वांनी बोला, पती हाच, मोठ्याने बोला, लाजू नका, मोठ्याने बोला, पती हाच. तुम्ही मानतात ना? मानतात ना? ती पती हाच परमेश्वर, पतीची सेवा करायची. एक दिवशी पती रानातून आला आणि तिला म्हणाला, होय ग पाणी दे. त्यावेळेस ती उठायला गेली, तसं वरचं मुसळ वरी आणि खालच्या साळी खाली. हे पाहिलं शेजारणीनं. नळीमध्ये सर्वांना शेजारी नाही का? नाही आहे का? अहो महाराज काही सांगूच नका, हिकडल्या सुनाचं हिकडल्या सुनासोबत जमतोय, अजिबात सासू सुनाचं तर जमतच नाही. शेजारणी सोबत जमतंय पण घरच्या सासू सोबत जमत नाही. परंतु दादा ती होती, ती ही पाहिलं शेजारणीनं. आता शेजारीन म्हणाली असा कस काय चमत्कार झाला. ती आली, तिला म्हणाली, होय ग कुठल्या देवाची एवढी भक्ती करतेस, एवढा चमत्कार झाला. त्यावेळेस ती म्हणाली, हो मी कुठल्याच देवाची भक्ती करत नाही, मी फक्त पती हाच परमेश्वर मानते. त्यावेळेस ती ही घरी गेली. घरी गेल्या गेल्या सांगितलं रानात जायचं आणि आल्या आल्या मला पाणी मागायचं. आता त्याला बरं वाटलं, बायको चांगली बोलली, कधी जेवताना तांब्या भरून देत नव्हती, आज कस काय रानात ना आल्या आल्या पाणी मागा म्हणायला लागली. कोणताही पुरुष असू द्या दादा, त्याला घरी आलं का नाही गपच बसावं लागतं. अनुभव असेल इथल्या बऱ्याच पुरुष मंडळींना. बाहेर किती बी ताईट मानाने राहिले तरी बायको पशी आल्यावर झुकावाच लागतं. घरी आले की सुरू झालं, जय देवी जय देवी जय माझी बायको, तू जय जय सांगशील ना ते ते मी ऐको, जय देव जय.
करतय का इथं कोण? करतय का कोण बायकोची आरती? करत असलं तर येऊन म्हणा, मला बी एवढीच येते, पुढची येत नाही. कोण करतय का? बोलत चला ना, मगाच सांगितलं ना, अर्ध पाकिट तुम्हाला, फक्त बोलत चला ना. करत नाहीत ना? मग त्यावेळेस घरी गेला तो, रानात गेला बिचारा. रानात ना आल्या आल्या मागितलं, होय ग पाणी दे. महाराज जशी उठायला गेली तसं वरचं मुसळ तिच्या दाताडावर पडलं आणि सगळे दात फुटले. विठ्ठल. पण पहा, द्रौपदी ही खरी पतिव्रता होती. झोपल्या का काय? ऐ जागे आहेत ना नळीकर? ओ आजी जागे आहेत ना? आता या झोपेचं इतकं अवघड आहे, लईच अवघड आहे, सांगूच नका. एका ठिकाणी मी गेलते आणि दोन आजीबाई माझ्या साईडने झोपल्या. इकडून एक आजी झोपली, इकडून एक आजी झोपली, मी मधी झोपले. आणि एक आजी मला म्हणते, पूनम आज वेळ अमावस्या आहे. महाराज वेळ अमावस्या म्हणल्यावर मला काय घामच फुटायला लागला की. तोवर दुसरी आजी म्हणाल्या, पूनम तो तिथं समोर मशान आहे आणि त्या मशानामध्ये प्रेत जळतंय. मग तर महाराज मी थरथर थरथरच करायला लागले. त्या आजीबाई म्हणाल्या, हो पूनम काही टेन्शन घेऊ नको, आम्ही आहेत तुझ्यासोबत. महाराज मी तोंडावर पांघरून घेतलं पण मला झोप काही येईना. लागल्या ना दोन्ही बी म्हाताऱ्या घोरायला. एक म्हणायची खाऊ काय, काय म्हणायची खाऊ काय. आता दुसरीने तर गप बसावा ना काय, दुसरी म्हणायची खा खाऊ काय काय सांगावं महाराज. म्हणून जाग येत ना सर्वजण. विठ्ठल विठ्ठल. दादा, द्रौपदी ही खरी पतिव्रता होती. तिला पतीची काळजी वाटू लागली, भगवंताच्या चरणी लागली, देवा काही कर पण माझ्या पतीला वाचव. त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण म्हणाले, द्रौपदी मी सांगेन तेवढंच ऐक. द्रौपदीला आपल्या खांद्यावरती घेतलं, द्रौपदीच्या चपला हातात घेतल्या आणि पितामह भीष्माचार्यांच्या पर्णकुटीजवळ गेले. पर्णकुटीजवळ जाताच भगवंताने सांगितलं, द्रौपदी आत जा आणि आत गेल्याच्या नंतरनं पितामह भीष्माचार्यांचे दर्शन घे. द्रौपदी आत गेली. पितामह भीष्माचार्यांचं दर्शन घेताच पितामह भीष्माचार्यांनी आशीर्वाद दिला, पुत्रवती भव. त्यावेळेस द्रौपदी म्हणाली, हा आशीर्वाद या जन्मीचा का पुढच्या जन्मीचा? त्यावेळेस पितामह भीष्माचार्य म्हणाले, कोण बोलले, द्रौपदी का? द्रौपदी म्हणते, होय मी द्रौपदी. तुम्ही उद्या निष्पांडवी पृथ्वी करणार आहात, मग हा आशीर्वाद कोणत्या जन्मीचा दिला?
त्यावेळेस पितामह भीष्माचार्य म्हणतात, द्रौपदी मला प्रथम हे सांग की तुझ्या बरोबर कोण आहे? त्यावेळेस द्रौपदी म्हणती, माझा नोकर आलेला आहे. पर्णकुटी जवळ जातात तर दादा साक्षात भगवान श्रीकृष्ण अंगावरती घोंगडी घेऊन हातात चपल्या घेऊन तिथे होते. पितामह भीष्माचार्य गेले, अंगावरील घोंगडी काढले तर काय साक्षात भगवान परमात्मा. पितामह भीष्माचार्य म्हणाले, देवा ए देवा, माझ्यासारखे हजारो भीष्माचार्य होऊन गेले ना तरी सुद्धा पांडवांचं काहीच वाकडं होणार नाही, कारण की त्यांच्या पाठीशी तू आहेस. पुन्हा युद्ध सुरू होते, युद्ध जोरात सुरू होते. पितामह भीष्माचार्यांनी शेवटचा बाण जोडला, तो अर्जुनावर सोडणार, त्याने अर्जुन मरणार. हे भगवान परमात्म्याच्या लक्षात आल्याबरोबर भगवान परमात्म्याने रथातून खाली उडी घेतली, हातात सुदर्शन चक्र घेतले. हे पाहून पितामह भीष्माचार्यांनी आपला बाण खाली ठेवला, दोन्ही हात वरती केले आणि म्हणाले, देवा ए देवा, तू युद्धापूर्वी केलेली प्रतिज्ञा धुळीत मिळवली आहेस. तू युद्धापूर्वी म्हणला होता युद्ध करणार नाही, हातात शस्त्र धरणार नाही, परंतु ते सगळं तू आता उलधन केलं आहे. तुम्हाला आता खुशाल मार. हे पाहून पितामह भीष्माचार्यांनी माघार घेतला, परंतु इथे भीष्म पण खरा झाला.
भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा. भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा, भीष्मपण केला खरा. धनुर्धरा रक्षिले धनुर्धरा रक्षिले.